रेड हाऊस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शंतनुक भाऊ कुकडे यांनी दुर्गा दुर्गामाता प्रतिष्ठान देशसेवा फाउंडेशनच्या सहकार्याने आंबेगाव खुर्द हनुमाननगर येथील मध्यमवर्गीय वस्तीमध्ये गरीब लोकांना गरजू किटाणा किराणा वाटप करण्यासाठी आज ते आलेले आहेत आणि ते स्वतः येऊ शकले नाही परंतु आमचे मुनीरभाई त्यांचं सर्व काम पागतात आणि कधी बाबा कुठलीही अडचण असू दे त्यांना जेवढं सहकार्य करतील ते करतील आत्ता ते काही ठराविक लोकांना किट वाटत आहेत आणि लो लोक त्याचा गरजू लोक त्यांचा उपयोग करून घेतील व्यवस्थित आणि अजून आम्ही आणणारे किटा तुम्ही आम्हाला म्हणलं तर अजून आम्ही आठ दहा दिवसमध्ये किटा आणून तुम्हाला पोहोचवणार ही मुनीर मिर्झा रेड रेड हाऊस फाउंडेशनचे तर्फे आज आमचे सांतवनु कुकडे साहेब आहे ते गरिबांना बघतात त्यांचं फाउंडेशन आहे कोणी अडचणमध्ये असला हॉस्पिटलचा असो हो, हो, काय असो काय काय प्रश्न आहे तुमचे ते सोडवतील आमचे रेड हाऊस फाउंडेशनला आम्ही आज तुमच्यासाठी आपले जे लोक राहतात आम्ही इकडे आंबेगाव खुर्द आंबेगाव आंबेगाव खुर्दला आलो आहे आणि राशनची किट साहेबांनी पाठवले दोनशे कीट आलेले आहेत ग ते आता आम्ही वाटणार इकडे ऑन बिहाफ ऑफ दी रेड हाऊस फाउंडेशन शांतनू कुकडे साहेब पुणे ओके थँक्यू